भसाळी ग्रामस्थावर जे नैसर्गिक आपदा आलेली आहे या नैसर्गिक आपदेमध्ये कॅनफेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि नाम फाउंडेशन यांच्या संयुक्त माध्यमाने शेतकऱ्यांना जी एक छोटीशी एक मदत म्हणून जी काही देण्याचा आम्ही एक प्रयत्न केला आहे ते के प्रयत्न आज आम्ही ते अंमलात आणण्याचा एक छोटासा एक साजरी होऊ नये हाच या मागचा आमचा हेतू आहे ग्रामस्थांना आपली दिवाळी आपल्या परिवारासोबत त्यांच्या चांगल्या पद्धतीनं साजरी करता आव शंभर टक्के त्यांचे दुःख आम्ही भरू शकत नाही कारण या दुःखामध्ये सुद्धा सुद्धा खंत होणार हे एक आमचा एक प्रयत्न आहे सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून त्यांचा सदैव महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चांगले कार्य करत आलेले आहे याचाच एक भाग म्हणून आज नांदेड जिल्ह्यामध्ये मुख्य तालुक्यातलं अडसाळी गाव याच्यावर जे काही नैसर्गिक आम्ही आले त्यामध्ये एक दिवाळी भेट म्हणून एक साधारण किराणा किटचं वाप वाटप शेतकऱ्यांना इथे करण्यात आलेलं आहे या किराणा किटच्या माध्यमातून त्यांना कमीत कमी ही दिवाळी चांगल्या पद्धतीनं साजरी करता येईल असा आम्हाला विश्वास आहे आणि भविष्यात जी काही मदत आमच्याकडून शक्य होईल ती मदत आम्ही करण्याचा आम्ही इथे नक्कीच प्रयत्न संस्कृती संवर्धन मंडळ संस्था सगरोळी कॅनपॅक आणि नाम फाऊंडेशन गेल्या अनेक वर्षापासून आपण एकत्र काम करतो विशेष त्या पाणी हा विषय घेऊन आणि दुर्दैवानं यंदा मुखेड या मुखे नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातून या हस्ताळ आणि या परिसरातील गावातून ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टी त्याच्यामुळे महापूर आणि धरणाचं झालेलं अर्धवट बांधकाम ह्याच्या एकत्रित परिणामामुळे जे काही इथं जीवितहानी वित्तहानी झाली पिकाची हानी झाली न भरून येणारं नुकसान झालं त्या निमित्ताने इथं कॅनपॅक सारख्या संस्थेने येऊन इथं जे काही आपल्याला मदत केली ती नक्की सगळ्यांना मोठी आयुष्याला उभारी देणारी आहे आणि ह्याच्यानंतरही जे काही आपले या भागातले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी संस्था कॅनपॅक अँड नाम फाउंडेशनच्या वतीने म्हणजे आपण नेहमीच याच पुढे सुद्धा प्रयत्नशील राहू असं मला वाटतंय धन्यवाद थँक्यू सर तू आपण आपलं लहानपणापासून बघतो या धरणाचं बांधकाम त्या एकत्रित ह्याच्यामुळे जे काही आपल्या सगळ्यांचं जे न भरून येणारं नुकसान झालं तर त्याच्यामध्ये काही आपला काही मदत जेवढ्या कोणत्या प्रमाणात मदत करता येईल ते पहावं चक्का असेल ती मदत करावी आणि पुढचा काही विचार करावा या दृष्टीनं आज आपण हे सुविधा आपण